उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी थेट भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर निशाणा साधून बावनकुळे कुठे आहेत, बावनकुळेंनी बिल वाचले का असा थेट प्रश्न उपस्थित करून हिंदूच्या अनेक जागा भडकावल्या, विकल्या, बावनकुळे यांच्या निवडणुकीतील जाहीरनामा जाऊन बघा अशी प्रतिक्रिया सुद्धा स्पष्ट केली. नितेश कुमार सोबत तुम्ही सरकार स्थापन केलंय, त्यांची हिंदूंची भूमिका काय आहे ते आधी सांगा असा पलटवार सुद्धा करून प्रश्न करण्यात आला. यासोबतच सत्ताधाऱ्यांनी किती जमिनी खाजगी लोकांना दिल्या ते आधीच तपासावे, किती कारखाने उद्योग बाहेर गेलेत, लाचार सरकार कलंकित सरकार कधी बघितलं नाहीत अशी रोखठोक प्रतिक्रिया खासदार अरविंद सावंत यांनी स्पष्ट केली.
खुळे आहे ना तो, कशाला बोलतो त्याच्यावर जातो? त्याला म्हणून पहिलं बिल वाचलंय का विचार आधी, मग त्यांना म्हणावं हिंदूंच्या मंदिरांच्या जागा अयोध्याच्या जागेपासून अनेक विषय आहेत, ज्या जागा बळकावल्या, विकल्या चढ्या भावानी, कोणी घेतल्या त्या सगळ्या काढा ना पहिलं, ते पण काढा. हिंदूंच्या मंदिरांबद्दलच्या संदर्भातली सुद्धा तुमच्या भूमिका कळल्या पाहिजेत. आणि तुमच्यासोबत आज तेलुगू देशम पार्टी आहे, तिची भूमिका काय? त्यांनी हिंदुत्व स्वीकारले का? त्यांचा जो जाहीरनामा आहे निवडणुकीतला तो जाऊन जरा बघा. नितीश कुमारांची भूमिका काय, त्यांचा जाहीरनामा बघा आणि मग इतरांना सुनवा की ज्यांच्यासोबत तुम्ही सरकार स्थापलेत ना त्यांना हिंदुत्वाची भूमिका कितपत मान्य आहे ते पहिलं सांगा आणि मग बाकीच्यांबद्दल बोला. धन्यवाद.